राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं अचूक अंदाज घेणारं आपल्या विचारांचं चॅनल म्हणजेच ओम साई.
जगनाडे महाराज की. आज या ठिकाणी महाराष्ट्र प्रदेश तेली महासंघ जामनेर तालुका, या तालुक्यामध्ये आपल्या समाजामध्ये विविध पदावर काही आपल्या तालुका कार्यकारणी मंडळींनी काही जबाबदाऱ्या देऊ घातल्या. त्या जबाबदाऱ्या आणि त्यांना काही पदं देऊ इच्छिले, त्यांचं या ठिकाणी वितरण करण्याचा सोहळा आपण आज या आपल्या जामनेर तालुक्यामध्ये आयोजित केला आहे. हा कार्यक्रम या तालुक्यामध्ये आपले मुख्य तेली समाजाचे तालुकाध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व तालुक्यातले कार्यकर्ते, कार्यकारणी आणि आपण सर्व या ठिकाणी बसलेले समाज बांधव, सर्व तोलामोलाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते या ठिकाणी जमले. तसेच व्यासपीठावर अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व व्यासपीठ, मी त्यांचे सुद्धा या आपल्या तेली समाज जामनेर तालुक्यातर्फे त्यांचं हार्दिक स्वागत आणि अभिनंदन करतो. हा पद भार ज्या काही आपण व्यक्तींना त्यांच्यावर जबाबदारी देत आहोत आणि ते त्या जबाबदारीनं ते आपलं काम चांगल्या पद्धतीने या तालुक्यामध्ये करतील अशी मी आशा बाळगतो. नुसतं पद घेणं म्हणजे मोठं होणं असं नसतं. पदासाठी आणि त्या पदावर काम करण्यासाठी वेळ द्यावा लागतो, फिरावं लागतं, पायाची ठिणगी करावी लागते, तेव्हा त्या पदाचा उपयोग होतो. मी जर पद घेतले आणि माझ्यासारखे पांढरे कपडे घातले की झाला मोठा पुढारी, माझ्यासारखा कोणी नाही, त्याला काही किंमत नाही. काहीतरी समाजासाठी करणं आणि मग पद घेणं हे महत्त्वाचं आहे.
तर कशासाठी आपण पद घेतो, आपण का देतो, की त्या व्यक्तीची परीक्षा करतो की हा काहीतरी काम समाजासाठी करू शकतो, हा वेळ देऊ शकतो आणि त्यांनी द्यायला पाहिजे, समाजासाठी काम करायला पाहिजे. अनेक समाजामध्ये अनेक समस्या असतात, अनेक अडीअडचणी असतात, त्या निवारण करण्यासाठी, त्यांचा विचार विनिमय करण्यासाठी काय अडचणी आहे, कुठे काय सुख आहे, दुःख आहे, का काही वाद आहे, तंटा आहे, काही समाजाच्या अनेक व्याधी आहेत, ह्या माहिती करून घेणं आणि त्या वरिष्ठांकडे पोहोचवणं आणि त्या वरिष्ठांकडून त्यांचं निरसन करणं, त्यांना संघटित आणणं आणि एकत्र बसवून ते वादविवाद मिटवणं, याला म्हणतात पदाधिकारी. तिथं पदं घेतले आणि मी फिरतो माझ्या माझ्या बोंबीमध्ये, त्या पदांना काही किंमत नसतं. संघटना निर्माण करणं, पद घेणं म्हणजे समाजाची संघटना निर्माण करणं आणि समाजामध्ये रात्रंदिवस काम करून त्या समाजासाठी अगदी तळमळ तन्मन धनानं काम करणं, त्याला म्हणतात समाजाचा समाजसेवक. आता ही एवढी मंडळी जळगावहून आली, भुसावळहून आली, आमचा आशिष भाऊ आले, कशासाठी आले? त्यांच्या कामं नाही का त्यांना, का ते रिकामे ते फिरण्यासाठी समाजासाठी? पण एक तळमळ आहे समाजासाठी, काहीतरी आपण समाजाचं देणं लागतो म्हणून ते फिरतात. त्यांच्या पायाला भिंगरी आहे, कधी एक दिवस सुद्धा त्यांचं असं नाही की बा मी आज कुठे गेलो नव्हतो. काहीतरी कुठलं तरी रोज कुठलं ना कुठलं काम त्यांच्या मार्फत, त्यांच्या हातून, त्यांच्या विचारांना आपल्या जिल्ह्यामध्ये होत असतात आणि ते करत असतात. तर ते संघटनेचं काम करतात. तर संघटना खूप महत्त्वाची बाब आहे. संघटना 200 रुपये किलो.
याचे राज्यस्तरीय अध्यक्ष आदरणीय जयदत्त अण्णा क्षीरसागर आहेत. त्यांच्या माध्यमातून पूर्ण राज्यामध्ये जिल्हा बॉडी, त्यानंतर संपूर्ण तालुक्याचं संघटन असं एक भव्य अशी राज्यस्तरीय व्यापक प्रमाणावरची संघटना आहे. आणि या संघटनेमध्ये आज जामनेर शहरातले जे पदाधिकाऱ्यांची निवड झाली आहे ते सर्व पदाधिकारी या संघटनेमध्ये आजपासून काम करणार, आधी तर करत होतेच, पण या संघटनेच्या माध्यमातून आपल्या खांद्यावर फार मोठी जबाबदारी आहे. आणि ही जबाबदारी स्वीकारत असताना आपल्या त्या पदीमध्ये आपण योगदान द्याल यामध्ये निश्चित आम्हाला खात्री आहे. तरी पण कुठेतरी असं वाटतं की निवड झाली तर सर्वांना कळावं, कुठेतरी माझा सत्कार व्हावा, प्रत्येकाच्या मनातली सुप्त इच्छा असते. तर या ठिकाणी आमच्या जिल्हा कार्यकारिणीच्या वतीनं आम्ही या जामनेर तालुक्यातील महाराष्ट्र प्रदेश तेली महासंघाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा या ठिकाणी छोटेखानी सत्कार करणार आहोत. सर्व पदाधिकाऱ्यांनी हा सत्कार स्वीकारावा अशी मी त्यांना विनंती करतो. तर सर्वप्रथम अध्यक्ष जामनेर महाराष्ट्र प्रदेश तेली महासंघाचे अध्यक्ष म्हणून आदरणीय श्री सुरेश पंडित तेली यांची निवड झालेली आहे. तर जिल्हाध्यक्ष आदरणीय दत्तात्रय तुकाराम चौधरी यांना मी विनंती करतो की त्यांनी या अध्यक्षांचं या ठिकाणी शाल आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. आपलं कामकाज जे ते लोकशाही पद्धतीने चालतं. सुरेश पंडित तेली यांच्याबद्दल बोलायचं म्हटलं तर ते आदर्श शिक्षक होते, मुख्याध्यापक राहिले, केंद्र प्रमुख झाले आणि नुकतेच ते रिटायर झाले, आपल्या सेवेतून मुक्त झाले. ते माझे नातेवाईक देखील आहेत, अतिशय मितभाषी आहेत, कमी बोलतात पण अतिशय काम करतात. जे अगोदर बरेच दिवस ते उपशिक्षक होते तरी पण त्यांनी जवळजवळ 20-25 वर्षापासूनच केंद्र प्रमुखची जबाबदारी स्वीकारली होती. म्हणजे पण 20 वर्ष त्यांनी फक्त चार्ज घेतलेला होता आणि प्रत्येक केंद्रामध्ये त्यांनी आपल्या कर्तृत्वाची ठसा उमटवला आणि त्यांची निवड खरोखर एक चांगली निवड आहे आणि ते अतिशय चांगलं काम करतील याबद्दल आम्हाला किंचितही शंका नाही. उपाध्यक्ष म्हणून आदरणीय श्री राजेंद्र लक्ष्मण पवार शेंदोर्नी यांची निवड झालेली आहे. रमण तुकाराम चौधरी ओझर यांचा सत्कार श्री सीताराम सुखलाल देवरे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. नाही. आदरणीय रमणदादांची उपाध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे ओझर. त्यानंतर पुढील सत्कारासाठी अनिल मांगो पाटील पहू उपाध्यक्ष यांचा सत्कार श्री भगवान फकीरा सोनवणे यांनी करावा अशी मी विनंती करतो. अनिल दादा पहू तेली अध्यक्ष देखील आहेत, तेली समाज अध्यक्ष आहेत पौडचे, त्याबद्दल त्यांचं पुन्हा एकदा मी तर संघटनेचे सचिव म्हणून श्री योगेश जगन्नाथ पाटील जामनेर यांना मी आमंत्रित करतोय सत्कारासाठी. त्यांचा सत्कार योगेश जगन्नाथ पाटील सचिव म्हणून निवड झालेली आहे. आपलं खूप खूप अभिनंदन. अशोक चौधरी जामनेर यांची सहसचिव म्हणून निवड झालेली आहे, तर त्यांचा सत्कार श्री मधुकर किसन देवरे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. यानंतर पुढील सत्कारासाठी आमंत्रित करतोय श्री विलास शालिग्राम चौधरी मोयखेडा दिगर यांची खजिनदार म्हणून निवड झाली आहे. मोयखेडा दिगर म्हणजे मोयखेडा दिगर श्री रामेश्वर पाटील यांच्याकडे जी जबाबदारी.